Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, एक तुरटी तुमच्या आयुष्यात काय काय चमत्कार करू शकते. तुरटी वापरून आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यात जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतात त्या सर्व प्रॉब्लेमवरती तुरटीचा वापर करून आपण उपाय करू शकतो, ते पाहणार आहोत. प्रत्येकाच्या घरामध्ये तुरटी असते, तर आपल्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम असतात. पैसे असू दे, कर्ज असू दे, रिलेशनशिप खराब असू दे किंवा कोणी सतत आजारी पडत असेल किंवा सतत भांडण होत असेल, प्रमोशन होत नाही, लग्न जमत नाही, सरकारी नोकरी लागत नाही, असे खूप प्रॉब्लेम असतात. तर या सगळ्यावरती एक एक उपाय आपण पाहणार आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपाय खूप साधा सोपा आहे, घरगुती आहे, तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. हे उपाय आहे ते स्वास्तिक उपाय आणि याचा तुम्हाला काही वाईट साईड इफेक्ट नाही पडणार आहे. जे काही इफेक्ट असेल ते चांगलेच असणार आहे. या तर तुम्ही हे उपाय सात्विक आहे, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. पहिला उपाय आहे, घरामध्ये निगेटिव्हिटी एनर्जी वाढते किंवा पैशाचे प्रॉब्लेम असते किंवा तुम्हाला रात्री झोपल्यानंतर वाईट स्वप्न पडतात, तुमची मुलं झोपल्यानंतर दचकून उठतात, त्यांना सतत उठण्याची सवय असेल तर या सर्वावरती एक उपाय मी तुम्हाला सांगते. काय करायचे, एक काचेचा ग्लास घ्या, त्या काचेत ग्लासमध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरा आणि त्याच्यामध्ये एक तुरटी टाका. तुरटी त्याचा चुरा केला तरी चालेल. ती तुरटीचा चुरा टाकून तुम्ही ते काचेचा ग्लास मुलगा झोपल्यानंतर बेडच्या बाजूला ते तुम्हाला काचेचा ग्लास ठेवायची देऊन द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ते काचेचा ग्लास स्वतःवरून तीन वेळा तुम्हाला फिरवायची आहे. तुमच्यासाठी करत असाल हा उपाय तर स्वतःसाठी तीन वेळा, मुलांसाठी करत असाल तर त्याच्यावरून सुद्धा तीन वेळा तुम्हाला गोल फिरवायची आहे. त्याच्यानंतर ते काचेच्या ग्लासमधील पाणी जे आहे तुरटीचा, जे तुम्ही आपल्या बाथरूममध्ये फ्लश करून टाका. तर हा उपाय तुम्हाला सलग तीन दिवस करायचे आहे. जे उपाय आहे ते तीन दिवस तुम्हाला सलग करायचे आहे. याच्यानंतर आठवड्याला एकदा केला तरी चालेल, पण पहिल्यांदा जेव्हा उपाय करेल तेव्हा तेव्हा उपाय तीन दिवसात तुम्हाला सलग हा उपाय करायचा आहे. आता दुसरा उपाय सांगते. दुसरं, तुमचं जर दुकान असेल, ज्वेलरीचं दुकान आहे किंवा कोणता किराणा दुकान आहे किंवा कोणताही तुमचा दुकान असेल, पूजा साहित्याचं दुकान असेल किंवा जे चालत नाही म्हणजे तुमच्याकडे ग्राहकच येत नाही तर तुमचा दुकान कसं चालणार, तुम्हाला खूप टेन्शन बेचैनी होत आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की ज्या ठिकाणी काहीतरी वास्तुदोष आहे, काहीतरी निगेटिव्हिटी एनर्जी तेथे वावरते आहे किंवा काहीतरी आहे, तुम्हाला बेचैनी होते, सतत मन काहीतरी असं घडतं की काहीतरी आता वाईट घडणार आहे, सतत नकारात्मक विचार मनात येतं.
असतील तर त्या संदर्भात तुम्हाला उपाय सांगते. तर काय करायचे आहे, थोडीशी तुरटी घ्या आणि घरामध्ये तुम्ही पाणी गरम करा. पाणी गरम करताना त्यामध्ये ती तुरटी टाकायची आहे. तुरटीच्या चुरा करून टाकला तरी चालेल, तुरटीचं अशीच तुरटी टाकला तरी चालेल. तर तुर तुरटी टाका, पाणी उकळवायची आहे. तुरटी टाकून पाणी उकळवता ते पाणी थंड झाल्यावरती घरामध्ये जर तुम्ही उपाय करत असाल म्हणजे घरातील निगेटिव्हिटी एनर्जी रिमूव्ह करत असाल तर तुम्ही लादी पुसताना ते तुरटीचे पाणी त्या लादी पाणीमध्ये मिक्स करायचे आहे, ॲड करा आणि तुमच्या त्याच्याने तुम्ही फरशी पुसू शकता. आता तुम्हाला हे पाणी जर तुम्ही ऑफिसमध्ये घेऊन जात आहे किंवा तुम्ही तेथे काम करताय जेथे जाऊन घेऊन जात असाल, दुकान घेऊन जात असाल तर काय करायचे आहे, त्यासाठी एक काचेची बॉटल घ्यावा किंवा तुम्ही कोणतेही प्लॅस्टिकची बॉटल घ्या, पण त्यामध्ये पाणी थोडं मला थंड पाणी झाल्यानंतर त्या बाटलीमध्ये पाणी भरायचे आहे. तर हे पाणी तुम्ही गाळून त्या बाटलीमध्ये भरायचे आहे आणि स्प्रे वाट वाली बॉटल घ्या, तिथे दुकानात जाऊन तुम्ही ते पाणी स्प्रे करू शकता. प्रत्येक कोपऱ्यामध्ये, दुकानाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी तुम्ही ते स्प्रे करायचे आहे. आणि त्यानंतरच तेही जमत नसेल तर तुम्ही त्याच्या हाताने शिंपडलं तरी चालेल, ते पण पाणी तुम्ही शिंपडायचं आहे. तर अशा प्रकारे हा दुसरा उपाय ज्यांनी तुमचे प्रॉब्लेम्स म्हणजे तुमचे ग्राहक जे आहे ते वाढतील आणि तुमचा दुकानसुद्धा खूप व्यवस्थित चालेल, तुम्हाला खूप चांगलं इन्कम मिळेल आणि खूप छान तुमचे पैसे वाढण्याची साधनसुद्धा वाढेल. तिसरा उपाय सांगते. तिसरा उपाय हा कशाबद्दल आहे, खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, तर प्रत्येक प्रॉब्लेमवर तुम्हाला आता उपाय सांगणार आहे. पैसा कमी येतोय, धन तुमच्यावर घरामध्ये टिकत नाही आहे, तुमचा कर्ज खूप वाढत चाललं आहे किंवा कर्ज घेता येत नाही आहे, कोणी पैसे देत नसेल कर्ज फेडण्यासाठी, तुम्हाला खूप प्रॉब्लेम येत आहेत, काही ना काही मार्ग सापडत नाही, तर त्यासाठी उपाय एक एक काचेच बाऊल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक तुरटी ठेवायची आहे आणि ही तुरटी काचे बाऊल आहे ते तुम्हाला नॉर्थ दिशेला ठेवून द्यायची आहे. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी म्हणजे नॉर्थ दिशा तेथे आहे तिथे तुम्ही ते काचेचा बाऊल ठेवून द्या. आता हा उपाय जो आहे तो पूर्णपणे एक महिना करायचा आहे. रोज तुम्हाला तुरटी चेंज करायची नाही, एकदाच तुरटी ठेवायची आहे, ती पूर्ण एक महिन्यासाठी ठेवायची आहे. एक महिन्यानंतर तुम्हाला ती तुरटी चेंज करायची आहे. जी जुनी तुरटी होती ती पु तुम्ही घराबाहेर जाऊन मातीमध्ये खड्डा घालून तुम्ही तिथे पुरवून टाकायची आहे. गाडा तिथे आणि नवीन तुरटी तिथे त्या ठिकाणी ठेवू शकता. हा प्रॉब्लेम, हा उपाय तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत करत राहा. आता पुढचा प्रॉब्लेम आहे की आपलं हे रिलेशनशिप आहे, म्हणजे रिलेशनशिपमध्ये तुम्ही काय बहीण भाऊ आहेत, आई वडील आणि किंवा आई आणि मुलगा आहे, पती पत्नी आहे, यांच्यामध्ये सतत वादविवाद होत आहेत किंवा भांडण होत आहेत की कोणाचीच कोणाशी पटत नाही आहे किंवा एखाद्यांचं लग्न जमत नसेल तर खूप सारे प्रॉब्लेम आहेत. म्हणजे फॅमिली मेंबरमध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत, मी तुम्हाला बॉस आणि स्टॉपमध्ये काही प्रॉब्लेम असतील त्यांच्याबद्दल पण तुम्हाला मी सांग उपाय सांगेल, ते पुढे पाहू. पण आता मी फक्त फॅमिली जे मेंबर आहे त्यांच्याबद्दल मी सांगते. त्यांच्यात जर मतभेद असतील, भांडण नसतील तर त्यासाठी काय करायचे, त्यासाठी साऊथ वेस्ट साईडला तुम्हाला साऊथ वेस्ट दिशेला तुम्हाला एक काचेचा बाउल ठेवायची आहे आणि त्यामध्ये दोन तुरटी, फॅमिली मेंबरसाठी दोन तुरटी तुम्हाला त्या काचेच बाउलमध्ये ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चंदन पावडर स्प्रे करायची आहे. थोडीशी चंदन पावडर तुम्हाला टाकायची आहे. तर हा उपायसुद्धा तुम्ही एका महिन्यानंतर त्यातील त्रुटी जी आहे ती चेंज करायची आहे. ते सेम मातीमध्ये तुम्हाला बाहेर जाऊन ठेवून द्यायची आहे. आतमध्ये मातीमध्ये खड्डा करून त्यामध्ये पुरून टाकायची आहे. तर हा होता फॅमिली मेंबरसाठी उपाय. अगदी साधा सोपा आहे, करून पहा. एक महिन्यानंतर तुम्ही चेंज करू शकता. त्याच्यानंतर आता पुढचा उपाय नोकरी संदर्भातील असेल, म्हणजे तो बॉस आणि आपल्या स्टॉफमध्ये म्हणजे कोणाचा प्रमोशन होत नाही आहे, स्टॉफमध्ये त्यांच्यामध्ये मतभेद आहेत होत आहेत, बॉसचा पटत नाही कोणाशी किंवा बॉस आणि आपलं रिलेशन खूप चांगलं व्हावं आणि त्यांनी एकदम फ्रेंडशिपसारखं व्हाय राहायला पाहिजे, असं आपल्या फ्रेंडसारखं आपलं रिलेशन राहायला पाहिजे असं जर वाटत असेल तर त्यासाठी उपाय सांगते. तर त्यासाठी काय करा, काचेची एक वाटी घ्यायची आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये एक त्रुटी टाका आणि त्यांच्या ऑफिसमध्ये करत असाल नंतर तुम्ही हा उपाय म्हणजे ज्या ह्या दिशेला ठेवा, नॉर्थ वेस्ट साईडला तुम्हाला ती त्रुटी काचेची वाटी आहे ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. ते सुद्धा सेमच एका महिन्यानंतर तुम्हाला त्रुटी चेंज करायची आहे. आणि हे काम आहे की यांच्यामुळे नक्कीच तुम्हाला फरक पडेल. फक्त तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ना ते त्याच्यावरती जे उपाय करणार आहे ते अगदी मनापासून करा, म्हणजे मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवून तुम्ही हा उपाय करा. असं तर पुढचा आता उपाय सांगते तुम्हाला. सरकारी सरकारी नोकरी पाहिजे, एखाद्याला वाटत ना की मलासुद्धा सरकारी नोकरी लागली पाहिजे, तर सरकारी नोकरीसाठी अगदी साधा सोपा उपाय सांगते. सरकारी नोकरी किंवा पॉलिटिक्समध्ये कोणी असेल त्यांना काही ना काही प्रॉब्लेम, राजकारणामध्ये प्रॉब्लेम येत आहेत किंवा कॉन्फिडन्स खूप कमी आहे, स्वतःमध्ये खूप कॉन्फिडन्स खूप कमी जाणवतोय, त्यासाठी असे इश्यू आहेत की काही केलं तरी कमीच होत नाही. तर तुम्हाला यासाठी उपाय सांगते की एक काचेचं बाऊल घ्यायचं आहे आणि ते तुम्ही घरामध्ये ईस्ट साईडला म्हणजे पूर्व दिशेला ठेवून द्यायचं आहे. आपल्या घराच्या पूर्व दिशेला ते काचेच्या बाऊल ठेवून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक तुरटीचा तुकडा ठेवून द्यायचा आहे. आता हे जर तुम्ही देवघराच्या बाजूला ठेवला तरी चालेल. तर हे काचेचं बाऊल घ्या, त्याच्यामध्ये एक तुरटी घ्या आणि त्याच्यावरती तुम्हाला महत्त्वाची म्हणजे काय, तुम्हाला याच्यावरती कुंकू ठेवायचं आहे. थोडंसं कुंकू तुम्हाला शिंपडायची आहे आणि ही वाटी तुम्ही एका महिन्यानंतर म्हणजे त्या वाटीतल्या तुरटी तुम्ही एका महिन्यानंतर चेंज करू शकता. तर खरंच जर तुम्हाला कुंकू नाही ठेवायचं असेल तर तुम्ही लाल कलरची जी रांगोळी मिळते तीसुद्धा तुम्ही रांगोळच्या त्याच्यावरती टाकून ठेवू शकता. जर तो मी तुम्हाला सरकारी नोकरीसाठी सांगितला आहे तो उपाय तुम्हाला घरामध्ये इष्ट म्हणजे पूर्व दिशेला तुम्हाला हा उपाय करायची आहे. ती वाटी पूर्व दिशेला ठेवून द्यायची आहे. हा झाला सरकारी नोकरीसाठी किंवा कॉन्फिडन्ससाठी वगैरे हा उपाय. आता महत्त्वाच्या आपल्या आयुष्यात शत्रू काही कमी नसतात, काही गुप्त शत्रू असतात जे पाठवून आपल्यावर वार करत असतात किंवा समोरून काही शत्रू वार करत असतात, प्रत्यक्षात बोलून भांडण करून वार करत असतात, आपल्याला खूप त्रास देत असतात. तर त्याच्यासाठी म्हणजे त्यांनी त्रास देणं कमी करावं यासाठी उपाय सांगते. तर उपाय खूप साधा सोपा आहे. एक तुरटी घ्या, मोठी घ्या, छोटी घ्या, किती एक तुकडा तुम्हाला एक तुरटीचा घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, काळजाने काजळ काजळ घ्यायचे आहे, कलर काजळ ते मिळतील जे घ्यायचं आहे. आणि त्या तुरटीवरती आता तुम्हाला शत्रू माहिती असेल तर त्याचं नाव तुम्हाला लिहायचे आहे. आणि ती तुरटी तुम्हाला काय करायची आहे, शनिवारी हा उपाय करा, चांगला फायदा होईल. शनिवारी तुम्ही काय करायचे, घराच्या बाहेर जायचं, ते नाव वगैरे लिहून ती तुरटी घेऊन घराबाहेर जा आणि एखाद्या अशा ठिकाणी जा तिथे जास्त माणसाची रहदारी नसेल किंवा झाड असेल, त्याच्या झाडाच्या मुळाजवळ जाऊन मातीमध्ये थोडासा खड्डा करून त्या तुरटी तेथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे आणि ते माती त्याच्यावरती टाकायची आहे, गाडायची आणि कव्हर करायचं आहे. आणि तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या या शत्रूने किंवा त्या शत्रूचं नाव घ्या आणि अशा लोकांनी मला त्रास देणं बंद केलं आहे, हे मन मनामध्ये बोलायचं आहे. किंवा असेही बोलू शकता की अशा अशा माझ्या शत्रूने मला त्रास देणं बंद करू दे, बंद केला आहे किंवा बंद करणार आहे, ते बंद करेल तर त्रास देणं बंद करेल असं की बोला. किंवा तुम्ही तेही बोलू शकता की त्याची काही वाईट होऊ देऊ नको, फक्त त्यांनी मला त्रास देणं बंद करू दे असं बोला, म्हणजे काही त्याच्यावर वाईट परिणाम होणार नाही. हे सगळं जे उपाय आहे ते स्वास्तिक सात्विक उपाय आहे, ते सात्विक उपाय, त्याच्यामुळे काही साईड इफेक्ट होणार नाही, पण परिणाम नक्की तुम्हाला दिसून येईल. तर हा खूपच प्रभावशाली उपाय. आता तुम्हाला शत्रूचं नाव माहिती नसेल तर फक्त एक तुरटी घ्या आणि शत्रू असे लिहा आणि जाऊन तेथे तुम्ही ते मातीमध्ये गाडायचे आहे. आता मागे न पाहता आपण घरी यायचं आहे. ते झाल्यानंतर मागे वळून न पाहता आपण तेथून घरी यायचं आहे. तर हा खूप सुंदर उपाय आहे आणि हा उपाय जो करणार आहात तो संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा याच्या दरम्यानच करा. या वेळेतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी सूर्यास्त होईपर्यंत म्हणजे सात आठ वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा नाही. तर स्व साडेपाच ते साडेसहा या दरम्यानच हा उपाय तुम्हाला शनिवारी करायची आहे. शत्रू संबंधित आजचा आता मी तुम्हाला आजचा खास उपाय, अचूक उपाय सांगणार आहे. आता रोज तुम्हाला एक अचूक उपाय मिळणार आहे. तर आजचा खास उप अचूक उपाय करा. सगळे प्रॉब्लेम्स आहेत, पैशाशी संबंधित प्रॉब्लेम आहेत, पैसे कमी येताना धन टिकत नाही घरात, तर त्यासाठी काय करा, एक निळी बॉटल काचेची घ्यायची आहे. कुठेही तुम्हाला आपल्या रद्दीवाले असतात त्यांच्याकडे काचेची बॉटल तुम्हाला मिळेल. निळ्या कलरची घ्यायची आहे, एवढं मात्र लक्षात घ्यायचं. तर ती निळी बॉटल घ्या काचेची आणि त्याला पूर्णपणे स्वच्छ करा, पूर्ण सुकवा, उन्हामध्ये सुकत ठेवा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घरामधलं शुद्ध पाणी भरा आणि त्याच्यामध्ये मनी प्लांट, जे आपण पैशाचे झाड बोलतो, मनी प्लांट तुम्हाला लावायचे आहे. एवढं करा. जर हा उपाय खास आहे, अचूक आहे. तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला पैशाशी संबंधित सगळे जे काही प्रॉब्लेम आहे ते सटासट सुटून जाणार आहेत. एक तुरटी वापरून प्रत्येक प्रॉब्लेमवरती कसे त्याचा वापर करू शकतो ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.